काय मग करून घेतला प्रवेश? असो, शिरूरसाठी उमेदवार मिळायची पंचायत. शेवटी स्वतःचं उरलं सुरलं अस्तित्व राखण्यासाठी शिरूरकरिता उमेदवार म्हणून ज्यांनी सडकून टीका केली होती त्यात शिवाजीराव आढळराव पाटील यांनाच पक्षात प्रवेश दिला. पण आढळराव पाटलांना घेतलं तरी महायुतीत मात्र मळमळ झालीय. आता ही मळमळ नेमकी कशी हे आपण जाणून घेऊयात. काही महिन्यांपूर्वीच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे चिरंजीव खासदार श्रीकांत शिंदे यांना संसदरत्न पुरस्काराने गौरवण्यात आलं होतं. त्यावेळी याच शिंदे गटातील आमदारांनी श्रीकांत शिंदे यांचं कौतुक देखील केलं होतं. परंतु काल अजित पवार गटाने आढळरावांना पक्षात प्रवेश दिला तेव्हा आढळराव पाटील याच संसदरत्नाविषयी काय म्हटले ते आपण पाहूयात.
एक खाजगी कंपनी आहे. संसदरत्न पुरस्कार काही संसदेशी संबंधित नाही, सरकारशी संबंधित नाही, कशाशी संबंधित नाही. खाजगी कंपनी 10 बाय 10च्या कंपनीमध्ये खोलीमध्ये चेन्नईमध्ये बसते आणि ते पुरस्कार वाटतात.
तर मग आम्हाला सांगा की श्रीकांत शिंदे यांचे वडील एकनाथ शिंदे यांनी पैसे देऊन त्यांच्या मुलासाठी संसदरत्न पुरस्कार विकत घेतलाय का? मग भाजपचे राज्यातील मंत्री विजयकुमार गावित यांनी त्यांची कन्या खासदार हिना गावित यांच्यासाठी सलग 7 वेळा पुरस्कार विकत घेतलाय का? दुसरीकडे एकनाथ शिंदे गटाचे खासदार श्रीरंग बारणे यांनी 8 वेळा स्वतःसाठी संसदरत्न पुरस्कार विकत घेतलाय का? एकंदरीत काय तर आढळरावांनी संसदरत्न पुरस्कारावर टीका करून महायुतीला घरचाच आहेर दिलाय. आता मुद्दा राहिला अजित पवार गटाचा. आढळरावांनी अजित पवारांवर सडकून टीका केली होती ते विसरला असाल तर आम्ही तुम्हाला आठवण करून देतो. यावर तुम्ही आता एकदम चिडीचूप मौन बाळगून आहात. चकार शब्द तुम्ही उच्चारत नाही. ज्या अजित पवारांवर इतकी टीका करूनही निर्लज्जपणे तुम्ही आढळराव पाटील यांचं स्वागतच करत आहात. महायुतीचा धर्म पाळण्याच्या नावाखाली लाचारी पत्करलीत खरी, परंतु काल याच प्रवेशावेळी संसदरत्न पुरस्कारावरून आढळराव पाटलांनी तुमच्यासमोर अनेक स्तुतीसुमनं उधळली. मग माननीय खासदार सुप्रियाताई सुळे आणि खासदार अमोल कोल्हे यांना जेव्हा संसदरत्न पुरस्कार मिळाला तेव्हा याच अजित पवार गटातल्यांनी संसदरत्न पुरस्कार मिळाल्याबद्दल कौतुक देखील केलं होतं. तुम्ही विसरला असाल तर तुमच्या जुन्या आठवणींना उजाळाही करून देतो. आपल्या स्वतःच्याच वक्तव्यांपासून सोयीस्कररित्या दूर जाण्याचा प्रयत्न अजित पवार गटातलीही मंडळी करतायत. आणि हो, आणखी एक मळमळ तर राहिलीच. शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे आमदार भरत गोगावले यांनी सुद्धा एक नुकतंच वक्तव्य केलंय. एकंदरीत काय तर सत्तेच्या स्वार्थासाठी चालवलेला हा ढोंगीपणा बंद करा आता, नाहीतर संत तुकाराम महाराजांच्या अभंगाप्रमाणे अवगुणांचे हाती आहे अवघीच फजिती. अर्थात आजच्या सोप्या भाषेत सांगायचं झालं तर ज्यांच्यात अवगुण आहेत, ढोंगीपणा आहे, त्यांची फजिती झाल्याशिवाय राहणार नाही हे मात्र नक्की.